डॉक्टर अनिल बोंडे यांनी प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांना पंजा छाटण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे डॉक्टर बोंडे यांना त्वरित अटक करावी अशी मागणी काँग्रेस प्रवक्ते DILIPYEDTKAR यांनी राजापेठ पोलिसांना केली आहे. भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर अनिल बोंडे यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचा पंजा छाटण्यासाठी अमरावतीवरून पोरं निघालेली आहेत. पटोलेंनी आपला पंजा सांभाळून ठेवावा अशी धमकी दिली आहे. ही धमकी देताना नाना पटोले यांना व काँग्रेस नेत्यांना भुंकणाऱ्या कुत्र्याची उपमा दिली आहे. डॉक्टर बोंडे यांचे हे वक्तव्य दहशतवादी स्वरूपाचे असून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा पंजा छाटण्याची धमकी देणाऱ्या व प्रदेशाध्यक्षांसह काँग्रेस नेत्यांना कुत्र्याची उपमा देऊन त्याची बदनामी करणाऱ्या डॉक्टर बोंडे विरुद्ध विनाविलंब कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी प्रवक्ते DILIPYEDTKAR यांनी केली आहे.
महाराष्ट्र भाजपाचे अडगळीत पडलेले नेते अनिल बोंडे यांनी आज माननीय नानाभाऊ पटोले, प्रदेशाध्यक्ष काँग्रेस, यांचा पंजा छाटण्याची धमकी दिलेली आहे आणि पंजा छाटण्यासाठी अमरावतीची पोरं निघालेली आहेत अशी धमकी दिलेली आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस नेत्यांना, प्रदेशाध्यक्षांना कुत्र्याची उपमा देऊन बदनामीचं अस्त्र उपसलेलं आहे. हा सरळ सरळ दहशतवाद आहे. गांधींना मारणारे लोक आजही बोंडेंच्या स्वरूपात जिवंत आहेत, हा त्याचा पुरावा आहे. आणि म्हणून आमची ही मागणी आहे की या भाजपाच्या नेत्याला, कार्यकर्त्याला ताबडतोब अटक व्हावी. नानाभाऊचा पंजा छाटण्यासाठी जे कोणी निघालेले आहेत त्या युवकांना, त्या पोरांना ताबडतोब जिथे कुठे आहेत तिथे अटकाव करावा. आणि हा विषय चौकशीचा लांबवण्याचा नाही, कारण पोरं निघालेले अशी धमकी देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या पोरांना ताबडतोब अटकाव करणे हे गरजेचं आहे आणि तातडीनं अटकाव करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे राजापेठ पोलिसांनी यावर ताबडतोब कारवाई करावी. प्रदेश सरचिटणीस किशोरभाऊ बोरकर, शहराध्यक्ष बबलूभाई शेखावत, सरचिटणीस नंदकिशोर कुईटे आणि निलेश गुहे युवक काँग्रेस, आम्ही सर्वांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे. यावर ताबडतोब कार्यवाही ही राजापेठ पोलिसांना विनंती.
Vidarbha news bureau, Amravati.